नमस्कार मित्रांनो, Kesar Mango Lagwad Satara या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची तारीख आहे 16 फेब्रुवारी 2025. तर आज आपण पुन्हा प्लॉट व्हिजिट करण्याचं नियोजन केलेलं आहे. तर सकाळचे आता 6:15 वाजलेले आहेत आणि आपण निघालो आहोत लवकरच, कारण की पाणी लवकर येतं 7, 7:15लाच. आपल्या त्याआधी प्लॉटमध्ये असणं गरजेचं आहे. आणि आज आपण जीवामृतसुद्धा प्रत्येक झाडाला दिलेलं आहे, तर ते कसं तयार केलं हे सुद्धा आपण बघणार आहोत. आणि जे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की झाडावर खोडकीड होती ती, तर त्याच्यासाठी आपण कोणतं औषध द्यायचं आणि कसं काय स्प्रे वगैरे कसा घ्यायचा हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे बघू शकता, आपण जीवामृत तयार करून ह्या केन्समध्ये घेऊन आलेलो आहेत. टोटल 60 लिटरचं जीवामृत आपण तयार केलं होतं झाडांसाठी. तर या ठिकाणी बघू शकता, सकाळचे 9 वाजलेले आहेत. झाडाला पाणी देऊन झालेलं आहे, झाडं चांगली भिजली होती आणि त्याचबरोबर आपण जीवामृत देखील दिलेलं आहे प्रत्येक झाडाला 2 लिटर याप्रमाणे.
जीवामृत तयार करण्यासाठी 30 लिटरच्या 2 बकेट, त्यामध्ये 20 लिटर पाणी, देशी गाईचं ताजं शेण 2 किलो प्रत्येकी, देशी गाईचं गोमूत्र 2 लिटर प्रत्येकी, अर्धा किलो गूळ, अर्धा किलो बेसन व वडाच्या झाडाखालची माती असं मिश्रण आपण या 2 बकेटमध्ये टाकलेलं आहे. ते पूर्ण व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे आणि ते आपण 5 दिवस स्टोअर केलेलं आहे सावलीमध्ये. आणि त्याच्यानंतर 6व्या दिवशी आपलं जीवामृत तयार होतं. ते जीवामृत आपण या कॅनमध्ये भरून आपण आपल्या प्लॉटमध्ये आणलेलं आहे आणि प्रत्येक झाडाला 2 लिटर याप्रमाणे असं टोटल 60 लिटर जीवामृत आपण तयार केलेलं होतं. आणि हे जीवामृत आपण प्रत्येक झाडाला 2 लिटर याप्रमाणे आपण दिलेलं आहे. तर याचा रिझल्ट आपण नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नक्कीच याचा काहीतरी पॉझिटिव्ह रिझल्ट भेटेल आपल्याला अशी अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी झाडावर एक खोडकीड होती, जी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली होती, तर त्यासाठी आपण एक औषध आणलेलं आहे जुडवा नावाचं. तर ते औषध आपण 10 लिटर पाण्यामध्ये 20 ml, 10 litre पाण्यामध्ये 20 ml असं आपण औषधाचं मिक्सचर तयार केलेलं आहे. आणि स्प्रेच्या साहाय्याने आपण हे औषध प्रत्येक झाडाच्या खोडावर स्प्रे करून घेणार आहोत. प्रत्येक झाड यासाठी की ॲक्च्युली एका झाडावर खोडकीड आहे, पण आपण बाकी सगळ्या झाडांवर याची फवारणी घेणार आहोत, कारण की त्यांना देखील इन फ्युचर हा प्रॉब्लेम नको व्हायला. तर आपण ही फवारणीसुद्धा केलेली आहे, पण एकटा असल्यामुळे मला ॲक्च्युली या गोष्टींचे सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ काढता येत नाही आहेत. सो तर आपण स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओ काढतो आणि ते मग मर्ज करून तुम्हाला आपण शेअर करतो. बघू शकता तुम्ही, मागच्या वेळेला आपण रोटरच्या साहाय्याने प्लॉट पूर्ण क्लीन करून घेतला होता.
आता झाडाच्या आळ्यांमधली थोडीशी तण आपल्याला काढून घ्यावं लागणार आहे. जीवामृत टाकताना आधी आळी भिजलेली असायला हवी, नाहीतर त्याचा काहीच असा फरक पडणार नाही आहे. ॲक्च्युली जीवामृत हे झाडाच्या मुळाशी जाऊन त्यामध्ये गांडूळ तयार होतात आणि त्यामुळे झाडाच्या मुळाची माती भुसभुशीत होते, त्यामुळे मुळांची वाढ चांगली होते आणि वरती झाडंसुद्धा आपल्याला चांगली वाढलेली दिसतात. त्यासाठी झाडांच्या खालची माती ही सॉफ्ट ठेवणं गरजेचं आहे. कडक माती असेल तर झाडांच्या मुळांची वाढ होणार नाही आणि वरती झाडांची वाढ देखील थांबेल. तर त्यासाठी जीवामृत हे खूप उपयुक्त असं रसायन आहे जे आपण घरच्या घरी तयार करू शकतो. त्यासाठी म्हणजे हार्ड अशी काहीच गोष्ट नाही आहे तयार करण्यासाठी. तुम्हाला इझिली त्यामध्ये जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या इझिली अवेलेबल होऊ शकतात. या ठिकाणी रासायनिक खत एखादं वापरण्यापेक्षा जर तुम्ही सेंद्रिय खताचा वापर केला तर तो खूपच फायदेशीर ठरतो, कारण की त्यामध्ये आपली आर्थिक बचत होत असते व झाडं देखील चांगली ग्रो होत असतात. तर असेच next step by step video बघण्यासाठी तुम्ही आपला चॅनेल Kesar Mango Lagwad Satara हा सबस्क्राईब करा, शेअर करा व तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचा आम्हाला फायदाच होईल व त्या गोष्टी वापरून झाडं कशी ग्रो होत आहेत व त्याचे कुठल्या गोष्टी कसे रिझल्ट येत आहेत तर हे देखील आम्ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत जाऊ. जीवामृतचा काय रिझल्ट येतो आहे, खोडकिडीवर फवारलेल्या औषधाचा काय रिझल्ट येतो आहे, हे आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. तर त्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.